पैठण येथील उदय भारत गणेश मंडळ हे मागील ब्याऐंशी वर्षापासून गणेशोत्सव साजरा करीत आहे. यावर्षी गणेश मंडळातर्फे बाजीप्रभूने पावनखिंड लढाई जिंकली, त्याचा देखावा सादर केला. याचे उद्घाटन माजी राज्यमंत्री तथा काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष अनिल पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उदय भारत गणेश मंडळाच्या वतीने अनिल पटेल यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष कल्याण शेठ बरकसे, माजी नगरसेवक रामशेठ आहुजा, काँग्रेस शहराध्यक्ष निमेश अनिल पटेल, हमीद खान, भीमराव नवगिरे, कापड मंडई गणेश मंडळाचे अध्यक्ष गौरव आठवले, अंकुश म्हस्केसर, गणेश पंजावाले आदी उपस्थित होते. उदय भारत गणेश मंडळातर्फे मान्यवरांच्या शुभ हस्ते गणेश मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आले. पैठण येथील प्रथम मानाचे कापड मंडई गणेश मंडळ हे मागील चौऱ्याऐंशी वर्षापासून गणेशोत्सव साजरा करीत आहे. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये निजाम राजवटीत तत्कालीन स्वातंत्र्य सेनानी तथा माजी नगराध्यक्ष त्र्यंबकदास पटेल यांनी व्यापारी शहरातील सर्व धर्माच्या लोकांना एकत्रित करून प्रथम सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. नंतर अखंड प्रत्येक वर्षी गणेशोत्सव साजरा करीत असताना कलाकारांना संधी मिळावी म्हणून गायन मेळा, नाटक यासारखे कार्यक्रम घेतले. यातून नंतर अनेक कलाकारांनी पैठण तालुक्याचे नाव वाढवले. हिंदू, मुस्लिम, जैन, सिंधी, दलित समाज एकत्रित करून सर्व धर्म समभाव ही भावना ठेवून सामाजिक प्रबोधन, धार्मिक परंपरा, देशप्रेम याविषयी देखावे व कला सादर करून गणेशोत्सव साजरा केला जात असे. जो गणपतीची मनोभावे सेवा करतो त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो अशी श्रद्धा आजही आहे. याच मंडळातून अनिल पटेल यांना संघटन करण्याची कला मिळाली म्हणून त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, मंत्रिपद मिळू शकले. नंतरच्या काळात अनिल पटेल यांनी महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध सिने कलाकार यांचे कार्यक्रम घेतले. मागील अनेक वर्षापासून विसर्जन मिरवणुकीमध्ये विविध कला, नाट्य यामधून समाज प्रबोधन केले जात असे. कोणाकडूनही कोणतीही वर्गणी न घेता पटेल परिवार स्वखर्चाने गणेशोत्सव साजरा करीत आहे, असे निमेश पटेल यांनी सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.